KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल टोमॅटोचा चटपटीत रस्सा. चला तर मग रेसिपी पाहूया. टोमॅटोचा रस्सा बनवण्यासाठी मी सहा पिकलेले टोमॅटो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. टोमॅटोला कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व टोमॅटो मी कट करून घेतलेले आहेत. आता गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये दीड ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये कट केलेले टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटं टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि टोमॅटोला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. शिजवून घेतलेले टोमॅटो थंड झालेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये थंड झालेले टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. टोमॅटो घालून झाल्यानंतर यामध्ये सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. दीड चमचा साबूत धने घालायचे आहेत. धन्याऐवजी तुम्ही धना पावडर देखील वापरू शकता. दोन चमचे ओल्या नारळाचं खोबरं घालायचं आहे. साधारणतः एक चमचाभर चिंच घालायची आहे. चिंच खूप महत्त्वाची आहे, यामध्ये चिंचेने खूप छान टेस्ट येते. तुम्ही चिंच नक्की वापरा. एक चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे. छोटा पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. चवीनुसार एक चमचा मीठ घालायचं आहे. सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे बारीक होईपर्यंत. अशा प्रकारे मी मिक्सरला बारीक दळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता रंग देखील किती सुरेख आलेला आहे. आता गॅसवर कढई तापत ठेवायची आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. एक छोटा चमचा जिरे घालायचं आहे. चिमूटभर हिंग घालायचं आहे. कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे. फोडणी अगदी खमंग बसली पाहिजे.
आता यामध्ये घालायचं आहे मिक्सरला फिरवून घेतलेलं टोमॅटो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप घट्ट आहे. आता यामध्ये घालायचं आहे एक ग्लास पाणी. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि टोमॅटोच्या रस्स्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून मीडियम आचेवरती पाच ते सहा मिनिटं टोमॅटोच्या रश्श्याला शिजवून घ्यायचं आहे. सहा मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान टोमॅटोचा रस्सा आपला बनून तयार झालेला आहे. टोमॅटोचा रस्सा एका सर्विंग कढईमध्ये सर्व करूया. हा रस्सा भाताबरोबर खायला अगदी भन्नाट लागतो. तुम्हीही अशा प्रकारे टोमॅटोचा रस्सा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.